भारतीय स्वातंत्र्याचा स्वातंत्र्योत्सव आणि नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील श्री क्षेत्र फुबगाव येथील संतश्रेष्ठ परमहंस सुरेश बाबा यांच्या पुण्यस्मरणाचे औचित्य साधून संपूर्ण परिसरामधील रुग्णांकरिता न्यू लाईफ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने एक सामाजिक जाणीव म्हणून आगळे वेगळे आरोग्य अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाचा शुभारंभ सव्वीस जानेवारी रोजी सकाळी डॉक्टर मोहित देऊळकर, डॉक्टर प्रवीणा देशमुख व डॉक्टर भूषण पोद्दार यांनी सकाळी परमहंस संत सुरेश बाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून या अभियानास सुरुवात केली. या आरोग्य अभियानामध्ये दररोज सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत जितके रुग्ण या हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता येतील त्यांच्याकडून फक्त तीस रुपये इतके तपासणी शुल्क घेतले जाणार आहे. या तीस रुपयाच्या शुल्कामध्ये doctor Bhushan Poddar M B B S, doctor Praveena Deshmukh M B B S व डॉक्टर मोहित देऊळकर एम बी बी एस हे आपली सेवा देणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. परमहंस सुरेश बाबा हे उपचारार्थ न्यू लाईफ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल झाले होते. त्यामुळे त्यांच्या पदस्पर्शाने हे हॉस्पिटल पुनीत झाले असल्यामुळे ही अभिनव योजना आपण त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सुरू करीत असल्याचे या गणमान्य डॉक्टर्सनी सांगितले. विशेष म्हणजे अमरावती यवतमाळ मुख्य रस्त्यावरती असलेले हे न्यू लाईफ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सर्व सोयी व सुविधांनी युक्त असे नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पस्तीस खाटांचे अद्ययावत रुग्णालय आहे. नांदगाव खंडेश्वर येथून उत्तम ब्राह्मणवाडे व अमोल दांडगे यांचा हा वृत्तांत.